तर हे बघा मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. अं, तुमचं स्वागत आहे आपल्या व्ही पी व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता आज अं, ब्रह्मकमळ उमललेलं आहे आणि आज वार रविवार आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत आत्ता पावणे दहा आणि ब्रह्मकमळ उमललेलं होतं आणि आम्हाला जरा थोडंसं अं, म्हणजे सुतक होतं, त्यामुळे मग आम्ही पूजा न करता आम्ही आजीला पूजा करायला लावलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असे दोन ब्रह्मकमळ उमललेले आहेत. तर बघू शकता किती मस्त त्याचं असं म्हणजे एक प्रसन्नता आपल्या मनामध्ये येते त्या ब्रह्मकमळाला बघितल्यानंतरनं. आणि ते असं म्हणजे ह्या वर्षी उमलल्यानंतरनं ते पुढच्या वर्षीच येतात, म्हणजे एका वर्षातून एकदाच ते येतात. तर बघू शकता तुम्ही किती पांढरं शुभ्र आणि ब्रह्मकमळ असं मस्त उमललेलं आहे. आणि शक्यतो ही फुलं संध्याकाळीच उमलतात, दिवसा नाहीत. आणि आता हे थोड्या काही क्षणांनी ते असं मिटून जातं. सकाळी तुम्ही पाहिलं तर ते अगदी असं मिटलेलं असेल. तर तुम्ही बघू शकता आत्ताच फ्रेश असं उमललेलं आहे. तर आमच्या दारामध्ये आहे खूप छान अशी मस्त आजीनी पूजा केली आणि नंतर ना मग ते आम्ही देवसुतक आहे त्यामुळे आम्ही देवपूजा केलेली नव्हती, त्यामुळे आजीनी मस्त दोन्ही फुलं तुळशी माईला अर्पण केली. तर तुम्ही बघू शकता किती भारी दिसते. आणि मग अशा प्रकारे आजीनी तुळशी माईची पूजा केली, छानपैकी ती फुलं तोडून आणली आणि ठेवली. आता उद्या पण काहीतरी उमलतील असं वाटते, कारण दोन तीन फुलं अजून म्हणजे आहेत उमलण्याच्या बेतात आहे.
दुसरं ठेवा. हा, दोन्ही दोन्ही ठेवायचे का तिथं?
तर उद्या सोमवार आहे, तर ते पण उमलले तर मी तुमच्याशी शेअर करीनच. तर तुम्ही बघू शकता. आणि आत्ता आजीनी वरती पण आणलेलं होतं एक फूल. तर बघा किती छान असं मस्त दिसतंय आणि एकदम असं भारी वाटलं, प्रसन्नता. तर कुणाकुणाच्या घरी तुम्ही कशी पूजा करता ते प्लीज आम्हाला पण कमेंट करून सांगा. आम्ही तर शक्यतो अशीच पूजा करतो, म्हणजे आत्ता तुळशी माईला केली, पण शक्यतो आम्ही आमच्या गावामधल्या महादेवाचं जे मंदिर असतं ना त्या मंदिरामध्ये जाऊन तिथे हे फूल वाहून येतो पिंडीवरती. पण शक्यतो आत्ता सुतक आहे त्यामुळे आम्ही तुळशी माईला हे फूल अर्पण केलं.
हम्म, तोंडा.
बघू शकता तुम्ही छानपैकी अशी सा म्हणजे आजीनी पूजा करून घेतली.
बघू, दाखवा इकडे.
तर श्री स्वामी समर्थ. झाली.